या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीसाठी भाजपाकडे इच्छुकांची मोठ्या प्रमाणात भाऊगर्दी होती. दुसरीकडे पक्षात नव्यानं प्रवेश केलेल्या इच्छुकांची देखील यामध्ये भर पडली. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार याची एक उत्कंठा भाजपामध्ये दिसून येत होती. दरम्यान बंडखोरी टाळण्यासाठी पक्षानं उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अधिकृतरित्या आपल्या पक्षाच्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली नव्हती. दरम्यान आता भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी उमेदवार कोणीही असो, कमळ चिन्हाकडे पाहून त्या उमेदवारांना निवडून आणा अशा पद्धतीचं आवाहन केलं आहे, जे सोशल मीडियावर अधिक चर्चेत राहिलंय.
पालिका निवडणुकीसाठी यंदा भाजपकडे इच्छुकांची भाऊगर्दी होती. पक्षात नव्यानं प्रवेश केलेल्या इच्छुकांची यामध्ये आणखीन भर पडली. उमेदवारीसाठी विक्रमी संख्येनं अर्ज आले. यातून उमेदवारी देण्याचं पक्षासमोर आव्हान होतं. संभाव्य बंडखोरी टाळण्यासाठी पक्षानं उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवारांची यादी जाहीर केलेली नव्हती. ऐनवेळी ही यादी जाहीर करण्यात आली. यातूनही काही जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. अर्ज माघारी घेण्याच्या दिवसापर्यंत नाट्यमय घडामोडी यातून पाहायला मिळणार आहेत. दरम्यान तिकीट वाटपात आमदार देवेंद्र कोठे यांचं वर्चस्व असल्याचं दिसून आलं. इकडे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच मतदार यांना आमदार देवेंद्र कोठे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन करताना उमेदवार कोण यापेक्षा कमळ या चिन्हाकडे पाहून उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारी प्राप्त झालेल्या उमेदवारांना प्रथमतः मी मनस्वी अभिनंदन करतो. उद्याच्या निवडणुकीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व सोलापूर शहरातील मतदारांना विनंती करतोय की आपण उद्याच्या पंधरा जानेवारीला मतदान करताना कमळ हाच आपला उमेदवार आहे हे डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी आपल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना पक्षावरती विश्वास ठेवून, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी मतदान करावं असं मी विनंती करतो. आज सगळ्यांची अधिकृत उमेदवारी पक्षाकडून जाहीर झाल्यानंतर कदाचित अनेक जण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. कोणी नातेवाईक म्हणून करतील, कोणी मित्र परिवार म्हणून करतील, कोणी कालपर्यंत सोबत असलेले पक्षातील सहकारी अन्य पक्षातनं किंवा अपक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जाऊन मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा सर्वांना जबाबदारीने सांगतो की कमळ हाच आपला उमेदवार असणार आहे. आणि ज्या ज्या प्रभागात भारतीय जनता पार्टीने अधिकृत उमेदवारी दिलेली आहे त्या अधिकृत उमेदवारीचं उमेदवारांचंच काम आपण सर्व सहकाऱ्यांनी करायचं आहे आणि मतदारांनी सुद्धा त्यांनाच मतदान करायचं ही मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.